पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथे ग्रामपंचायत यांच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना 5% निधीचे वाटप करण्यात आले. कोर्टी ग्रामपंचायतने दरवर्षीप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना ग्रामपंचायत यांच्या स्वनिधीतून 50 दिव्यांग व्यक्तींना प्रत्येक 2300 रुपयेप्रमाणे निधीचे वाटप कोटीचे सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी उपनगराध्यक्ष व ग्रामपंचायत अधिकारी SN Ingole यांच्या हस्ते उपस्थित दिव्यांग व्यक्तींना चेक वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच समाजसेवक राजीव पवार, माजी सरपंच रामभाऊ मिसाळ, माजी उपनगराध्यक्ष नीलराज डोंबे, माजी सरपंच रघु पवार, कोर्टी ग्रामपंचायतचे सदस्य मधुकर वाघमारे, सिकंदर मुलानी, पोपट हाके, बाळू वनकडे, धनाजी सकटे, भारत पवार, बापू मिसाळ, राजू बाबर, दिनेश चव्हाण, सूरज लवटे, श्रीनाथ बाबर, अण्णा लवटे, महिला बचत गट प्रतिनिधी बायडाबाई आके, ग्रामपंचायत लिपिक जमीर शेख, ग्रामपंचायत कर्मचारी व दिव्यांग व्यक्ती व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.